मध्य रेल्वेच्या कुर्ला स्टेशनजवळ एका माल वाहतूक ट्रेनमध्ये गुरुवारी रात्री साडेआठच्या सुमारास म्हणजे आज रात्री साडेआठच्या सुमारास आग लागलेली होती. मात्र हा जो डबा होता तो माल वाहतूक डबा होता, त्यामध्ये काही वस्तू किंवा इतर साम-, सामान होता. म-, जीवितहानी झालेली नाही, कारण त्यामध्ये कोणीही नव्हता, पॅसेंजर नव्हते. आणि ही जी घटना झाली त्या घटनेच्या नंतर जवळपास अर्धा पाऊण तासानंतर अग्निशमन दल, अ, रेल्वेचे जे अधिकारी होते त्यांनी घटनेवर म्हणजे आगीवरती नियंत्रण मिळवलं आणि कुठलीही जीवितहानी झालेली नाही. हे तुम्ही पाहू शकता की सध्या, अ, कूलिंगचं काम झालेलं आहे, मात्र ते डबा जो आहे तो, अ, ट्रॅकवरच आहे, त्याला हटवण्याचं काम सुरू आहे. नेमकं घटनेचं कारण काय आहे याबाबत अद्याप, अ, माहिती समोर आलेली नाही. मात्र रेल्वेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते घटनास्थळी येऊन, अ, ज्या घटने, अ, कशामुळे झालेली आहे किंवा आग का लागलेली आहे ह्या सर्वचा तपशील घेत आहेत आणि चौकशी करत आहेत. कॅमेरा पर्सन समितसह Brijbhan Jaiswal, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.